सुनगाव ते शेगाव श्रींच्या दर्शनासाठी पैदल दिंडीची संपन्न. दिनांक नऊ जानेवारी गुरुवार रोजी दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील सुनगाव ते शेगाव पैदल वारीचं नियोजन करण्यात आलं होतं. दिंडी श्री आवजीसिद्ध महाराज मंदिर सुनगाव येथून आरती झाल्यानंतर निघाली. टाळ मृदंगाच्या गजरात गावातून मेन रोडनं वाजत गाजत श्री गजानन महाराजांचं नामस्मरण करत जळगाव जामोद, वडशिंगी, जानोरी मार्गे शेगावला जाते. गावात संतोष भगत यांच्याकडून दिंडीला चहापाणी करण्यात आला. जळगावला शिवलाल शर्मा यांच्याकडून दिंडीला चहा पोहेचा नाश्ता देण्यात आला आणि जानोरी येथे गजानन माळोकार यांच्याकडून दिंडीला चहा पोहे फराळाची व्यवस्था केली जाते. दिंडीमध्ये यावर्षी दोनशे ते दोनशे पन्नास भाविक भक्त होते. दिंडीत अनंत धुळे, किसन दातीर, संतोष धुळे, शंकर राऊत, शंकर भुते, श्रीकृष्ण रौंदले, दगडू धुळे, दीपक मिसाळ, गणेश पाटील, दीपक सारभुकण, गोपाल सुलताने आदी पुरुष महिला भक्त सहभागी झाले होते. वारकरी संप्रदायाचे आत्माराम अंबडकार, रामभाऊ सातपुते, गोपाल काळपांडे, गुणवंत काळपांडे, वसंत वडाळे, निलेश नानकदे, अमोल धुळे तसेच सर्व टाळकरी महिला पुरुष सहभागी असतात. गावाचे सरपंच, माजी पंचायत समिती उपसभापती महादेव धुर्डे, गुणवंत कपले इत्यादी नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.